नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी ती कुणीच त्या घटनेचं समर्थन करू शकणार नाही संविधान संविधानाने आज माझ्यासारख्या त्या एका लेखीला या, या राज्याची राज्यमंत्री बन बनू शकते ते केवळ संविधान आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नेहमीच संविधानाचा सन्मान करतात हे आपण जेव्हापासनं नरेंद्र मोदीजी ह्या देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासून आपण पंतप्रधान प्रत्येक वेळी संविधानाला सर्वोत्तम मानत या ठिकाणी नरेंद्र मोदीजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यां काम करताना आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते त्या देशातले दे सर्व जनता सुद्धा संविधानाचा आदर सन्मान करतो परंतु जी घटना घडली त्याचा निषेध साहजिकच फक्त काही आंबेडकर अनुयायांनीच नाही तर जिल्ह्यातल्या सर्वांनी केलं सगळ्या मंडळींनी व्यापाऱ्यांनी सुद्धा त्याच दिवशी संध्याकाळी ज्या दिवशी घटना घडली दुकान बंद केली दुसऱ्या दिवशी शांततेत हा बंद पाळायचा निषेध आपण सर्वांनी व्यक्त करायचा असं ठरलं तरी देखील काही लोकांनी आपल्या आंदोलनाला गालबोट लागावं असं पद्धतीचे काम केलं पोलिसांनी सुद्धा त्यांना संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करत शहर शांत ठेवणं शहरातल्या लोकांची कायदा सुव्यवस्था सांभाळणं हे त्यांचं सा काम काळजीपूर्वक पार पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात काही पोलिसांकडून अतिरेकीपणा झाला असं आढळून आलं त्यात तात्काळ अधिवेशन चालू झाल्यानंतर यांना तर सस्पेंड केलेलंच राहिलेली जे काही लोक आज आपण सस्पेन्शनचे आणलेले आहेत पाच आणि जे काही आपल्याला आणखी संशयित आहेत त्यांना चौकशी त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पण त्यांनी सुद्धा संविधानाने दिलेला पोलिसांना जो अधिकार शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचा त्या अधिकाराचा वापर करण्याचा प्रयत्न केले जर त्यांच्या सुद्धा कडक कारवाई वाकोडे परिवाराचं किंवा परिवारा जिल्ह्यामधल्या प्रत्येक व्यक्तीचं बोर्डीकर कुटुंब अशी वेगळं लागतं म्हणून मी जेव्हा ताईंना पण भेटायला गेली तेव्हाही सांगितलं तुमची जबाबदारी आणि योगायोगाने मी पालकमंत्री झाल्यानंतर तर सगळ्यांच्या अपेक्षा माझ्याकडून वाढल्या पण माझ्याही एक बहीण म्हणून तुमच्याकडनं अपेक्षा की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळ्या आपल्या काही अन्ना घस जे माझे मार्गदर्शक आहेत आपल्या मराठवाड्याचं नेतृत्व करता। ते करतात तेही आपल्या संपर्कात होते त्यांनी सुद्धा आपले मुख्यमंत्री महोदयाशी अशी त्यांची भेट घालून यापुढे देखील सुरेश अण्णांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या साठी करायचंय आणि मी आपल्याला खात्री देते की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अतिशय संवेदनशील असे व्यक्ती आहेत आपण केलेल्या मागण्याचा आपण आपल्या जिल्हा पातळीवर का सुरेश एवढ्याच सोडून घेऊया आणि अशिष्त माझ्या लहान भावासारखे आहेत त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझी भेट घेतली त्यांची ही जबाबदारी असेल त्यामुळे आपण आज जो निर्णय घेतलेला आहे स्थगित करायचा त्याचा मी मनापासून आभार मानते आणि एक तुम्हाला सगळ्यांचे वैभव आणि ह्या आता मला भरपूर मोठी यादी दिली ती सुद्धा आशिषजींच्या सोबत आमच्या भावासोबत परस, की बघा अशा प्रसंगी आपले सगळे मित्र कौटुंबिक नातं असलेली मंडळी सोबत राहतात ते सगळेजण इथं आलेले आहेत त्याच्यामध्ये सिद्धार्थ भराडेजी आहेत रवी सोनकांबळेजी आपले नेते आहेत विमराव मुक्तींबेरेजी सुधीर साळवेजी विश्वजित वाघमारे प्रदीप बावळेजी ललित कांबळेजी संजीवना भराडे सुशिला ताई सुनंदाताई सुनंद ताई सोनकांबळे अमर सोनकांबळे नाशिकची पण आमचे काही इथं उपस्थित आहेत ते ताराचंद शोधमल स्वराज नंद नंद पगारेजी विवेक तांबेजी विशाल कडमुख पप्पू वावळे किरण कदम रमेश कदम बाबाजी केदारे विनय कटारे अजय काळ काही, मनोहर पगारे शशुपाल गवई रवी गुगे समाधान चौहान अर्जुन नाना पगारे नंदन पाईकराव प्रशांत रोहित रोकडे दीपक डांगे उत्तम जाधव अमोल अमोलजी हे सगळे मंडळी <coughs> अशी परिस्थिती परत कधी आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा नेहमीच आपल्या आचरणामध्ये आपण आणलं पाहिजे आणि पोलिसांकडून सुद्धा कधीच अशा पद्धतीचं तर अन्याय अति अतिप्रमाणामध्ये होऊ नये यासाठी सुद्धा या प्रकरणानंतर आपण चांगल्या पद्धतीने त्यांना समज मिळेल अशी कारवाई आपण त्यांच्यावरती करणार आहोत माझ्या सहकारी रमनाथ सोळंकी जींनी पण आणि सगळ्यांनी चांगलं आपल्याशी संपर्क तुमचे ते वेगळा बघा माय मावल्या आहेत आमच्या बहिणी आहेत आमच्या आया आहेत तुमच्या सोबत पायाला कसे भेगा ह्याची जाणीव होती की बाबा थांबवा एवढ्या लांबचा प्रवास काय करायचा आपण आपल्या मान्य आपल्या घरचे आहेत आपण आपले सोडवून घेऊया अशी आमची अपेक्षा अपे होती चला काय हरकत नाही आज तुम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे मी तुमच्या मनापासून आभार मानते मी हे सगळं आपल्या पंधरा मागण्या इथं अडिशनल एस पी साहेब घेऊन आलेले जे एस पी आणि कलेक्टर साहेबांनी आपल्या मान्य केलेल्या आणि बाकीच्या पण राहिलेल्या आपण येणाऱ्या सगळ्या पालकमंत्री म्हणून कधी कोणा हो, पदावर नसताना आमचे पद